आपले फायनली आपली भुजिंग तयार झालेली आहे. ते आता तर फायनली आपली भुजिंग रेडी आहे आणि आपण आता ते बघू शकता कसा वाटण आपलं तयार झालं आहे. एकदम मसाला एकदम मस्त, एकदम वाटण पूर्ण चिकनला व्यवस्थित लागलेलं आहे. आता बघू त्याच्यावर टाका. मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे जंगलामध्ये चिकन पार्टी करायला. आज आपली मंडळी भरपूर आहे, आपली सर्व आज फॅमिलीसोबत आपण चाललो आहे आणि आज आपण चिकन भात वगैरे बनवणार आहेत, तिकडेच सुद्धा बनवणार आहेत चिकनची. आपण त्यासाठी भरपूर साहित्य काय काय घेतलं आहे आपल्याला लागेल ते. आणि आपली मंडळी सर्व पुढे गेले आहे. मी आता मागे तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो आपली मंडळी कोण कोण आहे आपल्यासोबत. गावापासून 2-2.5 किलोमीटर जंगलात आल्यानंतर सुद्धा बघा आमच्याकडची मंडळी जंगलामध्ये ओलाट काढून राहतात. बघा एवढ्या लांबपणे बघा त्यांची शेती. हे बघा, भरपूर गावापासून 2 ते 2.5 किलोमीटर जंगलात आलो. इकडे सुद्धा लोक, आमच्या गावातली लोक शेती करतात आणि इकडे राहतात. हे बघा. आणि फायनली आता आपण पोचणार आहेत आपल्या स्पॉटला. आपण आलोय देवीच्या कुंडावर. हे बघा, फायनली आपण देवीच्या कुंडावर पोचलो आहे आपल्या स्पॉटवर. बघा अजून बैलाला किती पाणी आहे. हे बघा, मग हे बघा, सगळी मंडळी थकली चालून चालून कशी बसले. हा, इकडे आकाश आहे, हा वेदान आहे, आशंका आहे, वैशाली आहे, हर्ष आहे, छाया आहे, साधनाताई आहे, हे अथर्व दादा आहे. हाय. इकडं बाबा लागलाय पाण्याची सोय करायला आणि परी लागले खेकडा गवसायला.
हां, बाबाने तिथं विरा वाकरा लावला आहे पाण्यासाठी.
थंडा प्या पहिला.
हे यात आता आपण एक थंडा आणलेला, आता आपण थंडा पिणार आहेत. सर्व थकले चालून चालून आणि आपण तो स्पॉटला पहिला थंडा पिऊन घेऊ, नंतर मग चिकन बनवू, भात बनवू आणि मस्त भुजिंग बनवू आपले.
ग्लास धुवून ठेवा जसे त्यांनी.
भुजिंग सांगला तर आशंका हसली, कारण मग आशंकाला भुजिंग खायची आहे ना. बाईने आणि छायाने लावलाय थंडा वतायला. पहिला नंबर कोणचा आहे थंडा प्यायला? अथर्वने पहिला नंबर लावला आणि प्यायला सुरुवात पण केली.
हे आशंका धर एक एक करता.
थंडा आहे का? काय गरम झाला?
कॅमेरामॅन घ्या.
हां.
थंडा आहे. हे पण बाबाला दे. घे. तो तात्याला दे. तुला
बाबांनी लावले पाण्याची सोय करायला, मस्त विरा वाकरा लावलाय पाणी पिण्यासाठी.
ठेव ना इथं ठेवलास तरी. घेऊन जातील ना.
मंडळी बघ, आपली छोटी मंडळी कशी खेकडा पकडा एकदम मग्न झालेत खेकडा पकडण्यासाठी. आकाशला आता चूल बनवण्याचं काम दिलं आहे. आकाशने एक दगड होती. आण आण, बरोबर. टोपा ठेवून बघ, बस मस्त बसला बघतो. हो, इकडं कांदा कापायचं काम चालू आहे, केला खायचं काम चालू आहे.
नंतर पेटव ना त्या भाजी ठेवाय. अजून त्याचा रेडी नाही.
मग इकडं आग आपली एक चूल पेटवलेली आहे, दुसऱ्या
मग निघत नाही ना पत्ती वगैरे.
भरपूर वेळ झाला, सगळ्यांना भूक लागल्या पाहिजे, खायला उडून पडलेत.
ये टोपाची वाटायला.
ही मंडळी खेकडे व्यवस्था आहे तिकडं.
काय परत?
हा.
काय माहिती, ते एकच होता.
आपल्याला चिकन आहे, त्याला धुवून घेऊ मस्त पाण्यामध्ये. पाण्याची काही कमी नाही आपल्याला. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि लगेच त्याची आपण चिकनची भाजी बनवू.
ते ओढणी. गलासन बिलासन
झाला बघा. हे आहे वाटण, आपण घरून बनवून आणलेलं वाटण. ही आपला एक स्पेशल मसाला, आपण घरगुती मसाला आहे, आपण बनवून आणलेला, ते टाकू पूर्ण त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले. हे नमक, आपण नमक चवीनुसार टाकणार आहे त्याच्यामध्ये.
बाबू, भिजू नको हा.
हे बघा, पूर्ण मसाला लावून झाला आहे आपल्या कलेजी पोट्याला. आता आपण त्यांना ते तारांमध्ये भरू आणि मस्त भुजिंग बनवू आपण. आपल्याकडे सगळं साहित्य असतं रेडी.
प्रिया तो.
इकडे भरून आपण त्याच्यामध्ये.
पहिलं मी खाऊ.
बाकी कसे? हे बघा, फायनली आपला भुजिंग एकदम मस्त सलाईमध्ये भरून झालेला आहे. आता आपण भुजिंग करू जाऊन. चला चला.
Chicken fry, chicken fry.
आपली मस्त कलेजी पोटा भुजिंग चालू झालेली आहे. बघू, थोड्या वेळात मस्त भुजिंग रेडी होईल.
इकडून तर झाला.
हा.
इकडून तर झाला.
इकडे येतो, इकडे सरकलो.
इकडून ये ना.
इकडे.
इकडे ये.
तिकडे आलं तर लगेच मामा जातो तिकडे गेला आणि इकडे आलं तर इकडं.
तसा ना हव्यामध्ये जाते त्या. 60 रुपये डझन शंभर. 50 रुपये डझन शंभर नाही ती.
साईडला ठेव
कमेंट करतील त्या सगळा तुम्ही भाताला काढून टाकला, खाला काय?
दगडी.
मी आवला दगडी किती दिसते त्या.
वैलाच्या.
आबा. का दगडी दगडी करते ते आता. तुला तुला मेरे को इतने जमीन का नहीं आता.
पासवर्ड बिसवर्ड काय नाही आहे. बनावा ना.
चांगला काय नाही तुझा. कॅमेरा सगळा पैसा घाल्या. यो आता बोलला की या पाहिजे मध्ये आता मोबाईल नंतर घेता येते. बघायला त्या लोकांना मोबाईल बघ आता मोबाईल का काय.
वाटण टाकून झालं आहे, मसाला टाकून झालेला आहे मित्रांनो. आता बघू शकता कसा वाटण आपलं तयार झालं आहे, एकदम मसाला एकदम.
त्यांना हे घेतलं ते. मग
त्यामध्ये आता चिकन टाकून घेऊ. चिकन सुद्धा टाकलेलं आहे मित्रांनो. बघा चिकनला कसा मसाला एकदम जबरदस्त मसाला असा चिकनला लागलाय.
सांगते मी.
मस्त एकदम वाटण पूर्ण चिकनला व्यवस्थित लागलेलं आहे.
बांधायला.
आता बघू, त्याच्यावर ढाकण ठेवू, 2 मिनिटं आपण वाफेवरच शिजवू त्याला.
ठेवू का?
म्हणा खायला.
मित्रांनो, आपले फायनली आपली भुजिंग तयार झालेली आहे.
म्हणा दे.
त्यात आपण घेणार आहे त्याच्यामध्येच काढून घेऊया आपण.
मामा, एक ताराशी दाखव.
मित्रांनो, फायनली आपली भुजिंग रेडी आहे आणि आपण आता ते काढून घेतोय. आपले तारावर दिसत आहेत का?
त्रावली मामा.
हे बघा, मस्त भुजिंग आपली रेडी झालेली आहे. चला बघ, आपण एक हे करून बघा.
टेस्ट कर.
मना कोण दे.
हां, आता मी आणि वेदाने एक टेस्ट करून बघतो कशी झाले. हे घे, हे बघ, दादाला दाखव. वेदाना आणि मी टेस्ट करतो आपली भुजिंग कशी झाली आहे, बघू टेस्ट करून.
कशी झाली लोक दाखव.
भारी आहे.
त्याला दाखव कशी आहे.
नम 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 नम.
मित्रांनो, मस्त आले भुजिंग, या खायला तुम्ही पण.
मस्त झालं. बाबू कसं चाललं तुझं
त्या पत्राला आणलंच नाही.
आपला भात रेडी झालेला आहे आणि इकडं भाजी अजून आपली शिजते. आणि आपली मंडळी बघ, भूक लागली तर कशी गपचूप सगळी बसून राहिले आणि भरपूर भूक लागली. बाकी मंडळी इकडं बसले.
माहिती.
हा वेदान इथं बसलाय, परीन अथर्व तिकडं खेकडे पकडतात, बाबा इकडं दगडावर बसून मोबाईलमध्ये मॅच बघतोय, हर्षू तिकडे लागला छोटे छोटे मासे पकडायला. आता आपली भाजी थोड्याच वेळात रेडी होणार आहे.
या जेवणा वाडा घ्या.
आपली भाजी रेडी झालेली आहे. आता जेवणा वाढायला सुरुवात. घ्या चला पटापट जेवणा वाढा.
घ्या ताई, तुम्ही भात वाढून द्या.
जेवणा वाढायला सुरुवात केलेली आहे. आता जेवण झालं, आता आपण जेवणा वाढले का जेवू.
बस का आई बा, कोण नको लागलाय ते. घ्या एक एक द्या पोरांना.
दे ती पत्रावळ तिकडे.
कांदा कापला का?
बाबा तिकडेच बसतो का?
एक एक दर आशंका दे तिकडं पोरांना.
कुठे बसताय? बसा तिथं.
बसा बसाय सांगता ना ना नेऊन दे.
पण तू बसली कुठं?
हो तिकडं.
तिकडे पण ऊन आला आता. तिथं मस्त जागा आहे ना बाबा तिथं, ते म्हणते दगडावर ना वरती.
हा, तिकडंच चांगली जागा आहे.
जा राजू जा.
तिकडे नाही.
दे जा,
एक तिकडे बसा, मी आणून देते तुम्हाला.
जा दीदी आणून दे जा, बसा जा.
हा, बसा तो तिकडं.
तुम्ही जाता तर सांडवाल.
जेवण येऊ द्या इकडे.
आपली मंडळी तिकडं ज्याचे तो दगडावर जेवायला बसायला लागले. आशंका त्यांना जेवण नेऊन देते.
मासे मांडे खायला का पण
परी तिकडे टीव्हीला जाऊन बसली. हर्षू,
बरं इकडे खाली बस ना.
हात दाव होती त्यात बस वेदांत.
जेवण रेडी झालंय आणि अथर्वानी जेवायला सुरुवात केली. अथर्व कसा आला जेवण? मस्त. वेदांत खाऊन बघ कसा आलाय बघ.
भारी भारी.
हा भारी आहे. बाकी मंडळी इकडं.
ए,
यार एवढ्या वरती जाऊन बसला जेवायला.
बघ हर्षू, कसा झाला खाऊन? मला सांग कशी टेस्ट आहे. आकाशने कसा डायनिंग टेबल तयार केला आहे.
नाही चिकनचा पीस खाली पडायचं.
आकाश, खाऊन बघ कसा आलाय, मला सांग टेस्ट.
चांगला आला आहे, आता गरम आहे बघा. चला मामा, कॅमेरा तिकडे.
<laughs>
गरम आहे त्या.
खावं नाही सध्या.
खावं नाही सध्या.
सध्या खावं नाही ना.
मामा, तो सीन कट. टेस्ट आहे.
हातान पण खावं नाही पत्रवली.
मस्त आहे. एक नंबर झालाय ना.
पण मला हड्डीवालाच पीस द्या.
आता आपण सुद्धा ट्राय करून बघू कसा झाला आहे आपला. पहिला आपण लॉलीपॉपच खाऊन बघू. बघा मित्रांनो, लॉलीपॉप पण आणलेला आपण. लॉलीपॉपच आपण टेस्ट करू.
हो, तिकडे हात धुवून येत होतो.
मस्त, एक नंबर झाला आहे.
का कमी
ओय, त्याला रस पाहिजे.
आहे का?
आता थोडा जेवून घेतो मित्रांनो.
त्या डबा दे का जरा.
गला.
आशंका, कसा झाला आहे?
तोंडात घास आहे.
आता सांग कसा झाला आहे? एक नंबर. मित्रांनो, फायनली आपली पार्टी करून झालेलं आहे, आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहेत घरी. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.